नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Devyani online services मध्ये. तर मित्रांनो, आपण आज इथे बघणार आहोत की मेरा ई के वाय सी या रेशन ॲपद्वारे आपण रेशन कार्डची ई के वाय सी कशी करायची हे आपण या व्हिडिओमध्ये इथे बघणार आहोत. तर मित्रांनो, सगळ्यात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये मेरा ई के वाय सी हे ॲप डाउनलोड करायचं आहे. हे ॲप डाउनलोड के केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला एक ॲप पुन्हा डाउनलोड करायचं आहे, Aadhaar R D service. Aadhaar R D service Aadhaar R D सर्वि आर डी सर्व्हिस हे तुम्हाला फेथ फेस ऑथेंटिकेशनसाठी आवश्यक आहे. तर मित्रांनो, हे झा हे हे ॲप डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला समोर जायचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला इथे तुमचं स्टेट सिलेक्ट करायचं आहे. जे कोणतं तुमचं स्टेट असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. इथे स्टेट आपण इथे स्टेट सिलेक्ट केला आहे. स्टेट सिलेक्ट केल्यानंतर इथे तुम्हाला व्हेरिफिकेशन व्हेरीफाय लोकेशन इथे क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय लोकेशनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे ओ टी पी विचारेल. ओ टी पी तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. इथे ओ टी पी एंटर केल्यानंतर तुम्हाला इथे कॅप्चा, तुम्हाला होम स्टेट दिसेल, कार्ड नंबर दिसेल, होम डिस्ट्रिक्ट दिसेल आणि ई के वाय सी अप्रुव्हल दिसेल. तर इथे आपल्याला ई के वाय सी स्टेटस हे यस दिसत आहे आणि ई के वाय सी अप्रुव्हल इथे आपल्याला दिसत नाही. तर मित्रांनो, हे मेरा रेशन ॲपमध्ये तुम्हाला दिसणार आहे. मेरा रेशन ॲप हे डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला तिथे ते दिसणार आहे. इथे सगळी डिटेल्स आल्यानंतर तुम्हाला मित्रांनो फेस ई के वाय सी इथे क्लिक करायचं आहे. फेस ई के वाय सीवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे कन्सेंट येईल. या कन्सेंटला तुम्हाला ॲक्सेप्ट करायचं आहे. कन्सेंटला ॲक्सेप्ट करायचं आहे आणि इथे कन्सेंट इंग्रजी आणि हिंदी दोन्ही भाषेत दिलेला आहे. हा तुम्हाला आधी वाचून घ्यायचा आहे. कन्स ॲक्सेप्टवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला फेस ऑथेंटिकेशनसाठी इथे इथे फेस ऑथेंटिकेशनसाठी तुम्हाला रेडी व्हायचं आहे. तर मित्रांनो, इथे तुमचा तुमचा चेहरा इथे कॅमेरासमोर आणायचा आहे आणि कॅमेरासमोर आणल्यानंतर तुम्हाला इथे तुमचे जे डोळे आहे ते दोन वेळा चालू बंद करायचे आहे. चालू बंद केल्यानंतर तुम्हाला सक्सेसचा मेसेज येईल. फेस ऑथेंटिकेशन झाल्यावर मग तुम्हाला असा मेसेज येईल मित्रांनो, तुम्हाला मेसेज येईल E K Y C status, E K Y C register successfully, date and timing असा तुम्हाला इथे मेसेज येणार आहे. हा मेसेज आला म्हणजे तुमची के वाय सी पूर्ण झाली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला शेअर करा. मित्रांनो, याच्यासोबत आम्ही आमची स्वतःची सर्व्हिस पण पुरवतो. तुम्हाला घरबसल्या कोणतेही फॉर्म भरायचे असेल किंवा कोणत्याही सुविधेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे आठशे पाच सत्तावन्न सत्तावन्न आठशे चार. तर मित्रांनो, या नंबरवर आम्हाला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुमच्या सर्व सुविधांचा तुम्ही लाभ घेऊ शकता. धन्यवाद.